नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर. मित्रांनो, मथुरबद्दल आता एक नवीन अपडेट आलेली आहे. अशी अपडेट आहे की मथुर आता कोणत्या मैदानात दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बरेच दिवस खूप दिवस चर्चा चालू आहे की मथुर आता कधी दिसेल, कोणत्या मैदानात दिसेल. बरेच जण व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील विचारत किंवा पर्सनल कॉलच्या माध्यमातून देखील विचारत आहेत. तर मित्रांनो, मी ही फायनली आता अपडेट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आता एक व्हॉट्सअपच्या ग्रुपवर हे ब्रॉडकास्ट चॅनल आहे मथुर अपडेट्स म्हणून, त्याच्यावर देखील आलेलं आहे. उद्या मित्रांनो सत्तावीस नोव्हेंबर रोजी मौजे पिसार्वे येथे आपला भारत केसरी मथुर उद्या येणार आहे आणि शर्यत देखील होणार आहे. याचा अर्थ असा आहे की मथुरची शर्यत जमलेली आहे. उद्या आपल्याला पिसार्वे बिंजोड मैदानामध्ये आपल्याला मथुर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, हीच मी अपडेट घेऊन आलो होतो की मथुर आपल्याला उद्या नक्कीच दिसणार आहे पिसार्वे मैदानामध्ये. उद्याच्या पिसार्वे बिंजोड मैदानासाठी मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. मथुरने गुलाल घेऊ हीच आपली इच्छा. धन्यवाद मित्रांनो.